अक्षय इंडिकर सर, राहुल पोकळे सर, तसेच सौत्रांतिक मार्क्सवादावरचे भाष्यकार मार्गदर्शक राजकुमार घोगरे सर, मानवमुक्ती मिशनचे संस्थापक नितीन महाराज सावंत, आजच्या सत्कारार्थी नूरजहां, तसेच समोर बसलेले अनेक मान्यवर, ज्याच्यामध्ये अमरनाथ कॉम्रेड अमरनाथ आहेत, त्याच्यानंतर लोकमतचे पत्रकार उद्धव धुमाळे, किशोर ढमाले, तसेच लेखक, संपादक, प्रकाशनाचं काम करणारे आमचे मित्र, या अधिवेशनाचे इथले पुण्याचे आयोजक चोंदे सर आणि सर्व सन्माननीय. खरं म्हणजे अध्यक्षीय समारोप थोडक्यात घ्यायचा आहे आणि प्राध्यापक नावाची गोष्ट काय असते याच्या मांडणीपासूनच आजच्या जी पुस्तक प्रकाशित झालेली आहे त्या पुस्तकामध्ये दोन एक प्रकरण आहेत की जे प्राध्यापक नावाच्या गोष्टीवर आहेत त्या आणि योगायोगानिमित्त त्या क्षेत्रातला आहे. एक आहे प्राध्यापकाचा तोरा आणि दुसरं आहे बुद्धिजीवी, आणखी तिसरं एक आहे पी एच डी. या तीन गोष्टीवरचे लेख या पुस्तकामध्ये प्रकाशित आहे. आमच्यासाठीचा सर्वोच्च सन्मान काय समजला जातो तो म्हणजे पी एच डी. आणि त्या पी एच डीच्या संदर्भात जे काही भाष्य याच्यामध्ये नितीन सावंत सरांनी केलंय ते खूप योग्य आणि मार्मिक आहे. पी एच डी म्हणजे ब्राह्मणी डिग्री. सर्वसामान्य जनतेपासून, समाजापासून शंभर टक्के तुटल्याचे अधिकृत मान्यता प्राप्त प्रमाणपत्र म्हणजे पी एच डी होय. आणि प्राध्यापकांचा तोरा हे यासाठी मी अधोरेखित करतोय, याच्यावरनं सुरुवात यासाठी करतोय की आपल्या समाजामध्ये कशाला प्रतिष्ठा दिली जाते, कशाला सन्मान दिला जातो, कुणाला नाकारलं जातं, कुणाला अप्रतिष्ठित ठरवलं जातं आणि तेच मूल्य म्हणून जे आपण स्वीकारतो आणि ते आपल्या न कळत स्वीकारतो. आणि ते जर आपणाला संपवायचं असेल तर आपणाला सौंदर्यशास्त्र समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून सौंदर्यशास्त्र, अब्राह्मणी, सौत्रांतिक सौंदर्य मीमांसा केल्याशिवाय आपणाला या गोष्टी समजून घेता येणार नाही. सुरुवातीला प्रास्ताविकामध्ये आत्ता नूरजहानचा सन्मानार्थ नितीन महाराज बोलत होते. आपल्याकडे जेव्हा स्त्री दाक्षिण्य किंवा स्त्री सन्माननीय म्हणजे काय ह्याचे एक ठराविक ठोकताळे चौकट असताना त्याच्या विरोधी जाऊन स्त्री काय असायला पाहिजे सांगणाऱ्या स्त्रीचा सन्मान करणं हे एक सौंदर्य शास्त्र ज्याला समजलेलं आहे त्यातून आपल्याला वाटते की ते मांडता येतं आणि हे लोकांपुढे आदर्श ठेवण्याची गरज आहे. आणि म्हणून तो सन्मान आज नूरजहानचा झाला. राहुल पोकळे सर सांगत होते की सौंदर्याच्या परिभाषा आणि त्या सौंदर्याच्या परिभाषा ज्या मांडल्या गेल्या त्या सुद्धा कशा ब्राह्मणी आहेत आणि तेच आपण प्रमाण म्हणून घेऊन जातो. आणि दुसरा मुद्दा त्यांनी जो टच केला तो म्हणजे अपंगत्वाच्या संदर्भातला. परिपूर्ण शरीर नावाची एक संकल्पना जी मांडली गेली, जी तशी ती ब्राह्मणी आहे की त्या अर्थाने परिपूर्ण शरीर नावाची गोष्ट खरं म्हणजे अस्तित्वातच नाही. त्या अस्तित्वात नसलेल्या परिपूर्ण शरीराचं काहीतरी आदर्श मानक आपल्या पुढे ठेवायचं आणि त्याच्या संदर्भाने काही लोकांना अपरिपूर्ण ठरवायचं, त्याच्यातला एक पार्ट म्हणजे अपंगत्वाचा मुद्दा आहे. त्यामुळं अपंग व्यक्ती म्हणजे दिसणं, दिसण्याच्या सौंदर्याच्या संकल्पना, परिपूर्णतेच्या संकल्पना या चौकटीत न बसणारी व्यक्ती ती अपंग असे जेव्हा म्हटलं जातंय तेव्हा अपंगत्वाच्या चर्चा विश्वातून असा प्रश्न उपस्थित केला जातो की आमची बॉडी परिपूर्ण आहे असा सांगणारा कोण आहे? जर कुणाचंच शरीर परिपूर्ण नाही तर फक्त आम्ही अपंग का, आम्हालाच का अपंग ठरवलं गेलं, हा प्रश्न उपस्थित केला गेला. तर हे मुद्दा असा आहे की ठराविक प्रस्थापित मानक जे आहेत त्याला मोडीत काढणं आणि ते मोडीत काढायचं असेल तर पर्यायी तुम्हाला आपल्याला सौंदर्यशास्त्राची, सौंदर्य मीमांसेची संकल्पना दिली गेली पाहिजे. अन्यथा आज मी मानवमुक्तीच्या सगळ्या कार्यकर्त्यांशी आणि सगळ्यांसोबत मी संवादी आणि कायम सोबत असल्यामुळं काल मागच्या काही कालावधीपासून मी पाहत आलोय, की मानवमुक्तीमध्ये काम करणारा एक तरुण वर्ग जो आहे, मी त्यांच्याशी सकाळी मी दिगंबरशी बोलत होतो. आत्ता दिगंबर ज्यांनी आपल्या पुढे कविता सादर केली, मी म्हणालो दिगंबरला तुम्ही काय करता? दिगंबर सांगितलं की मी सर शेती करतो. शिक्षण कुठपर्यंत झालं? त्यांनी सांगितलं सर माझं बीएससी झालं, सोडून दिलं मी. मग आता काय करता? ते म्हणाले मी मानवमुक्तीशी जोडलोय, मी लेखन करतो, मी लिहितो, कविता लिहितो, मी यूट्यूब वर व्हिडिओ तयार करतो. मी हे दिगंबरचं अधोरेखित करण्याचं कारण असं आहे की दिगंबर एक नाही तर मानवमुक्तीमध्ये काम करणारा सगळा तरुण वर्ग आहे. जो सगळा तरुण वर्ग तशा अर्थाने मुख्य प्रवाहातल्या बाहेर फेकला गेलेला वर्ग, अशा स्वरूपातला वर्ग जो काहीतरी आपली अस्तित्व अधोरेखित पाहतोय, करू पाहतोय आणि आप, आपलं अस्तित्व अधोरेखित करत असताना समाजातल्या शोषित वंचित घटकांचा आवाज बुलंद करू पाहतोय आणि त्याला त्याच्यापर्यंत सौतांत्रिक मार्क्सवादाचं संकल्पना त्याच्यापर्यंत नेण्याचं काम हे मानवमुक्ती करतंय, हे मला वाटतंय विशेष महत्वाचं आहे. अन्यथा म्हणून ते प्राध्यापक मुद्दा जो आहे, आज मोठ्या प्रमाणात चळवळ आणि संघटना म्हणजे एक असं संकल्पना झालंय की आमच्याकडे खूप विचारवंत लोक आहेत, खूप हुशार लोक आहेत, म्हणून आमची चळवळ मोठी आहे. मग काय ते काय करतायत तर एकमेकांना बोलवायचं, एकमेकाला महान म्हणायचं आणि मग त्यांच्या अधिवेशन घ्यायचं आणि त्याला चळवळ म्हणायची. याच्यातनं नवीन उभारणी होणार नाही, याच्यातनं तरुण वर्ग उभा राहणार नाही आणि खऱ्या अर्थाने परिवर्तनाची प्रोसेस होणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की त्या अर्थाने मानवमुक्तीचं काम हे या ठिकाणी महत्वाचं आहे. मी या मुद्द्याकडे जात असताना आज सौ सौंदर्यशास्त्राची चर्चा अधिक तरुण लोकांपर्यंत जाणं का गरजेचं आहे? आपण पाहतोय घडवलेली कलाकृती, कुठल्याही क्षेत्रातलं साहित्य असेल, चित्रपट असेल, ह्या चित्रपट तुम्ही कुठल्याही भूमिकेतनं बनवलात तरी सामान्य लोक जो पाहणारा प्रेक्षक वर्ग आहे तो कुठल्या दृष्टिकोनातून पाहण्यासाठी त्याला शिकवलं गेलंय हे अधिक महत्वाचं आहे. आणि म्हणून त्यामुळे चित्रपट येतो आणि चित्रपटाला हवं तशा प्रकारचं लोक विचार केला पाहिजेत अशी मानसिकता ऑलरेडी लोकांपर्यंत सौंदर्यशास्त्र पोहोचवलं गेलेलं आहे, जे ब्राह्मणी आहे. आणि त्या ब्राह्मणी सौंदर्यशास्त्रामुळं आपण कुठल्याही भूमिकेतून बनवलेला चित्रपट, कुठल्याही भूमिकेतून बनवलेली कादंबरी ही लोकांमध्ये त्याच अर्थाने जाते याची हमी देता येत नाही. कारण समाजामध्ये जे प्रस्थापित सौंदर्यशास्त्र आहे ते ब्राह्मणी आहे आणि ते त्याला त्याच्याच पद्धतीनं पाहायला लावतं. आणि म्हणून मग आपल्याकडे थंगलान जेव्हा चित्रपट आला, थंगलान चित्रपट आल्यानंतर थंगलान चित्रपटाची चर्चा खरं म्हणजे मुख्य प्रवाहामध्ये म्हणावी तेवढी झाली नाही थंगलानची. आणि इव्हन थंगलान चित्रपट चित्रपटगृहातून सुद्धा मोठ्या प्रमाणात चालू दिला नाही.
आता थंगलान पाहिल्यानंतर काय घडण्याची शक्यता आहे आणि थंगलानमधून काय मेसेज जाऊ शकतो आणि काय धोके आहेत हे आपणाला या सौंदर्यशास्त्राच्या भूमिकेतून जर लोकांपर्यंत पोहोचवता आलं तरच आपणाला थंगलान चित्रपटातलं अपेक्षित ध्येय जे आहे ते प्राप्त करता येऊ शकतं. आणि म्हणून या या पुस्तकामध्ये एक चॅप्टर जो आहे तो थंगलानला घेऊन लिहिलेला आहे. थंगलान इथला अब्राह्मणी इतिहास आणि त्याचबरोबर त्याच्या जाणीव नेणिवांचं विश्लेषण करण्याकडे घेऊन जातो आणि ज्या दिवशी त्यातल्या नायकाचं जाणीव नेणीव नेणीव जागृत होते, तो त्याच्या मूळ विचाराशी मूळ वारशाशी जोडला जातो, त्यावेळेस त्याची जी लढाईची ताकद कशी वाढते आणि तो खऱ्या खऱ्या अर्थाने कसा उभा राहतो याचं विश्लेषण येतं, हे बरोबर आहे. पण त्याच वेळी लोकांमध्ये जर ब्राह्मणी सौंदर्यशास्त्र असेल तर त्याचं वळण कुणीकडे जाऊ शकतो याचा धोका पण या लेखामध्ये मला वाटतं नितीन सावंत सरांनी मांडलेला आहे. आणि म्हणून सौंदर्यशास्त्र त्या अर्थाने महत्वाचं आहे. या सौंदर्यशास्त्रावर भाष्य करत असताना आता सुरुवातीला अक्षय इंडिकर सरांनी काही दोन तीन मुद्दे जे प्रमुख मांडले. आत्ता खऱ्या अर्थाने मीडियाच्या माध्यमातून लोकशाहीकरणाचा जो मुद्दा त्यांनी मांडला की जे लोकशाहीकरण होत आहे मीडियाच्या माध्यमातून, लोकांना सहज उपलब्ध झालेलं आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून, स्थानिक पातळीवरच्या जो आवाज आहे तो पुढे येण्याची संधी निर्माण झालेली आहे. हे खूप welcome आणि स्वागत स्वागतार्ह बाब आहे. पण त्याच वेळी दुसरीकडे मला वाटते त्यातला धोका पण आपल्याला लक्षात घ्यावा लागेल, कारण या सगळ्या माध्यमावरचा जो नियंत्रण आहे ते नियंत्रण सुद्धा तितकेच प्रबळ झालेलं आहे. त्यामुळे कुठलं गोष्ट जास्त पोहोचलं पाहिजे आणि ती कुठल्या स्वरूपात पोहोचलं पाहिजे ही ठरवणारी यंत्रणा पण तितकीच प्रबळरित्या काम करताना दिसून येते. जेव्हा अब्राह्मणी मूल्य जनाधार घेऊन उभा राहतो, अब्राह्मणी विचार विश्व जेव्हा जनाधाराच्या स्वरूपात पुढे येतो त्यावेळेस तिला तात्कालिक पातळीवरच्या लोकशाहीकरणाची संकल्पना अवलंबायला सुद्धा धोक्याची वाटत नाही, कारण त्यांना माहिती आहे की याच्यातून जे येणार आहे ते सुद्धा लोकांपर्यंत कसं पोहोचलं जाईल याची व्यवस्था ऑलरेडी करून ठेवलेली आहे. तेव्हा ह्या सगळ्या माध्यमातून जे जे आपण आणू पाहतोय त्या आणत असलेल्या गोष्टी लोकांपर्यंत कशा पोहोचल्या गेल्या पाहिजेत, लोकांनी त्यातला कुठला संदेश घेतला गेला पाहिजे, ह्याच्यासाठी मला वाटतं सौंदर्यशास्त्र महत्वाचं आहे. आणि त्यासाठी हे अब्राह्मणी सौंदर्यशास्त्र आपणाला मी माझ्या संदर्भाने मी जेव्हा पहिल्यांदा नेमाड्यांची कोसला वाचली त्यावेळेस कोसला वाचल्यानंतर त्या कोसलाचा कशाचाच मला कशाशी संदर्भ लागला नव्हता. जरी मी ग्रामीण भागातून आलेला असलो तरी सुद्धा कोसला कळला नव्हता. परंतु ज्या वेळेस मला शरद पाटलांचं लेख सौंदर्यशास्त्रावर कोसलावरचा वाचला, त्यानंतर कळतं की कोसला कादंबरीचं महत्व काय आहे आणि मग ती परात्मतेची संकल्पना कळायला मदत होते. आणि म्हणून मला वाटतंय की आजचं हे अधिवेशन जे आहे या सगळ्या तरुण मंडळीपर्यंत हे अब्राह्मणी सौंदर्यशास्त्र पोहोचवण्यासाठी आणि त्याच्या आकलनासाठी महत्वाचं आहे. आणि म्हणून मी अधिक वेळ न घेता आजच्या या अधिवेशनाला मी शुभेच्छा देतो आणि पुढचं राजकुमार घोगरे सरांचं आपल्या सगळ्यांना ऐकायचं आहे. मी अधिकचा वेळ न घेता मी माझं अध्यक्षीय समारोप आवर्त घेतो. धन्यवाद.
धन्यवाद.